मोखाड्यात जलजीवन मिशनच्या कामात निकृष्टता, मूळ उद्देशाला हरताळ फासत केली जात आहे बोगस कामे. जलजीवन मिशन ही केंद्र सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून हर घर जल असे घोषवाक्य घेऊन प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. मात्र तालुक्यात या योजनेचा पुरता बोजवारा उडाला असून गावपाड्यात वर विस्तारित पाईपलाईनच्या कमांड प्रचंड अनागोंदी असून शासनाच्या मूळ उद्देशाला हरताळ फासत अंदाजपत्रकानुसार कामे केली गेली नसल्याची तक्रार स्थानिक गावकरी करीत आहेत. या संबंधित ठेकेदार प्रशासन आर्थिक उलाढाल झाली असल्याचे चौकशी अंती निदर्शनास येईल असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. तालुक्यात खोडाळा, कारेगाव, सूर्यमाळा, किनिस्ते, सायदे, जोगलवाडी, काष्टी, सावर्डे, वाघपाडा, उधळे, हट्टीप या ग्रामपंचायत गावपाड्यांवर ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, जिल्हा परिषद पालघर मार्फत विस्तारित पाईपलाईनची ठेकेदारांमार्फत मोठ्या प्रमाणात कामे केली गेली आहेत. या कामात पाईपलाईन टाकताना केलेले खोदकाम 1 फुटाचेही नसून निकृष्ट दर्जाचे पाईप जॉईंटमध्ये लिकेज, गावातील अर्धवट टाकलेल्या लाईन व इतर कामात अनियमित दिसल्याने गावकऱ्यांकडून सातत्याने विचारणा होत असतानाही मुजोर ठेकेदार याकडे दुर्लक्ष करत असल्याचे स्थानिक गावकऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.